नमस्कार, मी ज्योती सदामते. JANSHAKTI voice news या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
बोरगाव शहरात सप्तरंगांची उधळ करत उत्साह, जल्लोष आणि आनंदाच्या वातावरणात रंगपंचमी साजरी. पाण्याचा कमी वापर, नैसर्गिक सप्तरंगांची उधळ, इको फ्रेंडली रंगपंचमी हे जागर करत संपूर्ण बोरगाव नगरी शनिवारी रंगात वाहून गेली. ही रंगपंचमी अत्यंत उत्साहात चौका चौकात साजरी करण्यात आली. तरुणाईसह आबालवृद्धांनीही देखील रस्त्यावर उतरून या रंगपंचमीचा आनंद घेतला. आबालवृद्धांच्यात व तरुणाच्यात जल्लोषाचा आवडता सण. धुलिवंदन झाल्यापासून सर्वांना रंगपंचमीचे वेड लागले असते. धुलिवंदन नंतरचे 4 दिवस सप्तरंगांचे स्टॉल, पिचकाऱ्या आणि बाजारपेठाचा माहोल रंगमय होऊन गेला होता. रंगपंचमी अपूर्व जल्लोषात खेळली जाते. शनिवारी रंगबिरंगी वातावरणात संपन्न झाली. सकाळी 8 वाजल्यापासून तरुणाई विविध रंग घेऊन रस्त्यावर उतरली होती. युवतीही यात मागे नव्हत्या. पाणी टंचाईचा संभाव्य सावट लक्षात घेऊन कोरडी रंगपंचमी साजरी करण्याला तरुणाईने प्राधान्य दिलं. जल है तो कल है हा संदेश प्रत्येकाच्या मनावर ठसवण्यात आल्यानं यंदाच्या रंगपंचमी पाण्याचा वापर फारच कमी केला होता. सर्वांनी कोरडा रंग एकमेकांना लावून रंगोत्सवाची मजा लुटली. यावर्षी रंगपंचमी दिवशीच 10वीची परीक्षा असल्याने विद्यार्थ्यांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी सर्वांनी घेतली. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.